नमस्कार, मी राणी, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण चविष्ट आणि लवकर आणि झटपट अशी होणारी मिरची, भरलेली मिरची आज आपण कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर मी इथे अडीचशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्याचा देठाचा भाग मी वरचा काढून घेते. सध्या पावसामुळे वरच्या देठाचा भाग हा लगेच खराब होतो, त्यामुळे मी हा देठ काढून घेते. आता हा देठाचा भाग मी जिथे जिथे खराब आहे तो कापून घेतलेला आहे आणि आता वरून ते आपल्याला देठापर्यंत अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि त्यामधल्या जर बिया आपल्याला नको असेल तर त्या काढून टाकायच्या. तर सर्व मिरच्यांमधल्या बिया अशा प्रकारे मी काढून घेते. आता सर्व मिरच्यामधल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. आता आपल्याला मिरच्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर मी इथे शेंगदाणे, खोबरं आणि तीळ घेतलेला आहे. आता स सर्वात अगोदर आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. कढई गरम झालेली आहे. आता खोबरं टाकून घेते आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकून दोन्ही आपल्याला सोबत भाजून घ्यायचं आहे. आता छान लालसर होऊस तर आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे आणि खोबरं आपले छान लालसर भाजलेले आहे. आता आपण तीळ टाकून त्यामध्ये भाजून घेऊया. तीळ छान तडतडले की गॅस बंद करून टाकायचा. शेंगदाणे आणि खोबरं छान भाजलेले आहे, त्यामुळे तीळ लवकर भाजून होतात, त्याच्यामुळे गॅस आपण बंद करून टाकू. आणि हे सर्व आता मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता श लसूण आणि शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे सगळं आपल्या मिक्सरमध्ये काढून त्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायची आणि ए पाव एक आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. त्यानंतर आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आता मी सर्व हे वाटून घेतलेलं आहे बारीक. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता आपल्याला ह्या सारणामध्ये थोडंसं कांदा आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व हे छान मिक्स करून घेते. आता ज्या कापलेल्या मिरच्या होत्या त्यामध्ये आपण हे सारण सर्व मिक्स भरून घेऊया. पूर्ण आतमध्ये जाऊस तर हे मस्त भरून घ्यायचं आहे. या प्रकारे मी सर्व मिरच्या आता भरून घेते. आता ह्यामध्ये मी सर्व सारण भरून घेतलेलं आहे. आता तवा ठेवून घेऊ. इथे मी आता तवा ठेवून घेतलेला आहे, छान गरमही झालेला आहे. त्यावरती आता तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यावरती आता आपल्याला एक एक करून सर्व मिरच्या ठेवून द्यायच्या आहे. आता सर्व मिरच्या मी तव्यावरती ठेवून दिल्या आहे. आता आपल्याला आता वरच्या साईडलाही आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित मिरच्या तळून घ्यायच्या. आता खालून आपल्या मिरच्या थोड्याफार तळून झालेल्या आहे, त्या आता मी पलटी करून घेते. अशाच आलटीपलटी करून आपल्याला मिरच्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. जिथे जिथे आपल्याला मिरच्या कच्च्या वाटतात तिथे तिथे त्या दाबून अशा प्रकारे तळून घ्यायच्या. तुम्ही ही मिरची भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, डाळ भातासोबत तर खूपच छान लागते. अशा प्रकारे सिंपल आणि चविष्ट भरलेली मिरची तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशा प्रकारे तुमची मिरची भरलेली तयार झाली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.